नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण वेगळ्या पद्धतीची टेस्टी चटपटीत अशी आलू मटारची भाजी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी ताजा मटार घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक तेजपत्ता, 2 हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि सोबतच 2 लाल मिरचीसुद्धा टाकली आहे. आता मिरची फक्त थोडीशी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मिरची थोडीशी परतून झाली की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे पातळ असे उभे चिरून टाकलेले आहेत. तर कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा काळं तिखट. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, यासाठी तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी टाकलेलं आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडरसुद्धा टाकली आहे. तर आता हे सर्व कोरडे मसाले जे आहेत ते व्यवस्थित आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त अर्धा मिनिट जरी परतले तरीसुद्धा चालेल. तर इथं मसाले व्यवस्थित असे परतून झाले की हा जो मसाला आहे तो आपल्याला साईडला करून घ्यायचा आहे तिथेच कढईमध्ये. आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. आणि हे जे बेसन पीठ आहे ते थोडंसं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तेल वगैरे काय टाकायची काहीच गरज नाही, थोडंसं हलकं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. यामुळं भाजीला चवही छान येते आणि भाजी जास्त कोरडीसुद्धा होत नाही. तर इथं बेसन थोडंसं हलकं लालसर होईपर्यंत भाजून झालं की कांद्यासोबत परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर मी इथं 2 मोठ्या आकाराचे बटाटे असे उभे चिरून घेतलेले आहेत, चिरून पाण्यामध्ये ठेवलेले होते. कच्चे बटाटे आहेत, उकडलेले नाहीत. तर मी इथं बटाट्याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे जरी केले तरीही चालतील. तर इथं बटाटा व्यवस्थित असा मसाल्यांमध्ये परतून झाला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक 2 ते 3 चमचे होईल इतपत यामध्ये पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ. आता मीठ आणि पाणी टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यावरती झाकण लावून मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनिट वाफ काढायची. यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे, यासाठी ते तळाशी खाली चिटकणार नाही आणि गॅससुद्धा एकदम कमी ठेवायचा.
तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. तर इथं बघू शकता बटाटा तळाशी अजिबात चिटकलेला नाही आणि हलकासा बटाटा मऊ झाला आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये बटाटा शिजला जात नाही, फक्त आपल्याला इथं वाफ काढून घ्यायची आहे. बटाटा थोडासा परतून झाला की आता आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचं आहे. तर मी इथं एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून टाकला आहे. टोमॅटो टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मटार टाकायचा आहे. आता मटार टाकूनसुद्धा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं. ही जी भाजी आहे ती एकदम पटकन तयार होते. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, अगदी पटकन तयार होते. तर इथं व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकायची. सोबतच मी इथं मॅगी मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला जरी टाकला तरीही चालेल, पण मॅगी मसाल्यामुळे छान चव येते भाजीला, त्यामुळे असेल तर नक्की टाका. तर इथं कसुरी मेथी आणि मॅगी मसाला टाकून व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की आता आपल्याला परत एकदा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती एक 4 ते 5 मिनिट भाजी वाफवून घ्यायची आहे. अधूनमधून 1-2 वेळा तुम्ही झाकण काढून हे परतून घेऊ शकता, म्हणजे बटाटा व्यवस्थित सर्व साईडने शिजला जाईल यासाठी. तर इथं 4 ते 5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि इथं मस्त अशी आपली भाजी शिजली आहे सुद्धा, कारण आपण बटाटा ऑलरेडी 3 ते 4 मिनिट सुरुवातीला वाफवून घेतलेला होता आणि एक नंतर 4 ते 5 मिनिट म्हणजे एक 9 ते 10 मिनिटामध्ये बटाटा छान व्यवस्थित शिजला जातो. तर इथं तरीसुद्धा आपण चेक करून बघूया बटाटा शिजला आहे की नाही ते. तर बघा बटाटा छान असा व्यवस्थित शिजलेला आहे. तर इथं छान अशी आपली चटपटीत भाजी तयार झाली आहे. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. ही जी आलू मटारची भाजी आहे ना, तुम्ही पुरीसोबत एकदा नक्की बनवून बघा. पुरीसोबत तर खूप छान लागते. आपण सहसा काय करतो, पुरीसोबत रस्सा असलेलीच भाजी बनवतो बटाट्याची, पण अशी भाजीसुद्धा एकदा बनवून बघा, खूप छान लागते चवीला. आणि ही जी भाजी आहे ना, तुम्ही मुलांनासुद्धा एकदा टिफिनमध्ये नक्की द्या, ते सुद्धा नक्कीच टिफिन संपवून येतील, एवढी छान चटपटीत ही भाजी तयार होते चवीला. तर इथं मस्त अशी आपली साधी सोपी झटपट तयार होणारी चटपटीत आलू मटारची भाजी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.